नांदेड़ से गुजरने वाले शक्तीपीठ एक्सप्रेसवे से पूरे मराठवाड़ा की अर्थव्यवस्था को नई ऊंचाई मिलेगी।
तुमच्या इच्छेविरुद्ध कुठलंही काम सरकार करणार नाही. तुम्ही सांगितलं शक्तीपीठ नको, शक्तीपीठ रद्द.
सांगली जिल्ह्यातल्या काही भागात त्याला समर्थन आहे, पण कोल्हापूर जिल्हा जिथे सुरू होतो तिथे मात्र त्याला खूप मोठ्या प्रमाणात विरोध आहे.
राज्याच्या राजकारणात चर्चेत राहिलेला महामार्ग अर्थात शक्तीपीठ महामार्ग 86,000 कोटींचा आणि 865 किलोमीटरच्या या महामार्गाला विरोधाची भिंत कायम आहे. मात्र हा विरोध फक्त कोल्हापुरातूनच होतोय असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय.
शक्तीपीठ महामार्गाच्या संदर्भात सांगली जिल्ह्यापर्यंत त्याला पूर्ण समर्थन आहे आणि सगळे शेतकरी आमच्याकडे येऊन सांगतात की तुम्ही भूसंपादन करा. सांगली जिल्ह्यातल्या काही भागात त्याला समर्थन आहे, पण कोल्हापूर जिल्हा जिथे सुरू होतो तिथे मात्र त्याला खूप मोठ्या प्रमाणात विरोध आहे. पुढची अलाइनमेंट जी आहे ती आपल्याला सगळ्यांची चर्चा करून काही पर्यायी अलाइनमेंट काढता येते का याचा विचार आपण करू, पण सगळ्यांशी चर्चा करूनच त्याच्यातला पुढचा निर्णय होईल, तोपर्यंत होणार नाही.
एकीकडे शक्तीपीठ महामार्ग कोणत्याही परिस्थितीत बनवला जाणार असल्याचे संकेत राज्य सरकारनं दिले, तर दुसरीकडे शेतकरी विरोधावर ठाम आहे.
शक्तीपीठ कोल्हापूर जिल्ह्यात रद्द झालेला आहे, याचं नोटिफिकेशन निघालेलं आहे, नोटिफिकेशन आपण जाहीर केलेलं आहे आणि कालही त्यांचा बोलण्याचा अर्थ असाच होता. आता सांगलीकडचे शेतकरी हवंच असेल तर तुम्ही नको असं कसं म्हणतात, त्यांना पाहिजे आहे ते. आता सांगलीच्या पुढे कसं जायचं कोल्हापूर मार्गे गोव्याला ते सरकार ठरवेल, परंतु शक्तीपीठ हा रस्ता रद्द झालेला आहे.
तर शक्तीपीठ महामार्ग आधीच रद्द झालाय असं म्हणत सगळ्या चर्चांना हसन मुश्रीफांनी फुलस्टॉप दिलाय.
काल शपथविधी घेतल्याबरोबर लगेच मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं, 800 किलोमीटर लांबीचा शक्तीपीठ महामार्ग आम्ही पूर्ण करणार. मुख्यमंत्र्यांचं बरोबर आहे, कारण या निवडणुकीमध्ये अमाप असा खर्च आलेला आहे आणि तो खर्च भरून काढण्यासाठी आता प्रचंड मोठे प्रकल्प घेतल्याशिवाय पैसा निघणार नाही आणि म्हणूनच कदाचित त्यांनी ही घोषणा केली असावी. महाराष्ट्र सरकार बळाचा वापर करून हा महामार्ग रेटल्याशिवाय गप्प बसणार नाही.
कोकणातील बांदा ते वर्ध्यापर्यंत एकूण 805 किलोमीटरचा शक्तीपीठ महामार्ग आहे. शक्तीपीठ महामार्गासाठी तब्बल 86,000 कोटी रुपयांचा खर्च येणार आहे. कोल्हापूरची अंबाबाई, तुळजापूरची तुळजाभवानी, माहूरची रेणुकादेवी या 3 शक्तीपीठांना जोडणारा हा महामार्ग असेल. या महामार्गामुळे 12 जिल्ह्यातली 27,500 एकरांची जमीन हस्तांतरित होणार आहे. पण राज्य सरकारमध्येच शक्तीपीठ महामार्गावरून दोन मतप्रवाह पाहायला मिळतात.
त्यामुळे राज्य सरकारनं शेतकऱ्यांचा विरोध झुगारून शक्तीपीठ महामार्ग पुढे रेटण्याचा प्रयत्न केला तर कोल्हापूरमध्ये मोठा लढा उभारण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची राज्य सरकार कशी समजूत काढतं पाहणं महत्त्वाचं असेल. विजय केसरकर, एबीपी माझा, कोल्हापूर. महानिकाला दिवशी सर्वाधिक पाहिले.